शेतकऱ्यांच्या घरातला कांदा निघून गेल्यावर जर तुम्ही कांद्यावरची निर्यात बंदी उठवत असाल तर शेतकऱ्याला त्याचा काय फायदा होणार? कांदा निर्यात बंदी उठवा हे आम्ही आधीपासूनच सांगत होतो. रात्र गेली निघून आणि सोंग आले मागून अशी सरकारची अवस्था आहे, अशी सरकारवर रविकांत तुपकर यांनी खोचक टीका केली आहे.
कांदा निर्यात बंदीमुळे कांद्याचे भाव कोलमडले आहेत, तुमची काय प्रतिक्रिया?
असं आहे की कांदा निर्यात बंदी उठवा हे आम्ही अनेक दिवसापासून सांगत होतो. कसं आहे की रात्र गेली निघून आणि सोंगा आले मागून अशी सरकारची अवस्था आहे. म्हणजे शेतकऱ्याच्या घरातला कांदा निघून गेल्यावर जर तुम्ही कांद्यावरची निर्यात बंदी उठवत असाल तर शेतकऱ्याला त्याचा काय फायदा होणार आहे? जेव्हा माल शेतकऱ्याच्या घरामध्ये असतो तेव्हा ही कांदा निर्यात बंदीच लावायला नको होती असं आमचं म्हणणं होतं, पण त्यावेळी सरकारने ऐकलं नाही. आता उशिरा सुचलेलं शहाणपण आहे, पण त्याचा शेतकऱ्यांना फायदा होत नाहीये. म्हणजे जखम झाली मांडीला आणि पट्टी बांधता डोक्याला अशी परिस्थिती आहे. तर मला असं वाटतं की सरकारनं आता इथून पुढे लक्षात ठेवावं, जेव्हा शेतकऱ्याच्या घरात माल असतो तेव्हा शेतकऱ्याच्या विरोधातले निर्णय करू नये. आता कांदा निर्यात बंदी उठवल्यामुळं किती शेतकऱ्यांना फायदा होईल येणाऱ्या काळात समजेल.
मराठा आरक्षणासाठी मुख्यमंत्र्यांनी विशेष अधिवेशन बोलावलंय. आज देखील विशेष अधिवेशन आहे. काय मागणी करणार मुख्यमंत्र्यांना?
नाही, मराठा आरक्षणासाठी विशेष अधिवेशन बोलवलं ही आनंदाची बाब आहे, पण माझं सरकारला म्हणणं आहे की एकदा शेतकऱ्यांच्या प्रश्नावर पण आचारसंहितेच्या आधी विशेष अधिवेशन बोलवा आणि एकदा शेतकऱ्यांचे प्रश्न निकाली काढून टाका.